आज आपला channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय फ्राईड राईस आणि तोही घरीच बनवलेल्या शेजवान चटणीचा वापर करून. खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे. जर तुमच्याकडे राईस अगोदर तयार असेल तर भाज्या कापायला काय तो वेळ जाईल, तीही प्रॅक्टिस असेल तर पाच मिनिटातच हा हा राईस तयार होतो. तर चला, छान असा मस्त झटपट हा फ्राईड राईस आपण करणार आहोत. गॅस चालू केला आहे, कढई ठेवली आहे. आता या कढईमध्ये दोन पळी तेल घातलं, जिरं घातलं, याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातली आहे मी. येथे तुम्ही बारीक कापून आलं लसूण घालू शकता, शक्यतो बारीक कापूनच घातलं जातं, पण आपल्याला जर झटपट करायचं आहे तर जाडं भरडं मिक्सरला फिरवून घ्यायचं, पाणी न घालताच. आलं लसूण थोडंसं तळलं गेलं की त्याच्यामध्ये मी बीन्स घातलेले आहेत. बीन्स एकदम बारीक कापून घेतलेत आणि बीन्स तेलात अगोदर घातले कारण बीन्सला शिजायला वेळ लागतो. बीन्स तेलामध्ये अर्धा मिनिट परतल्यानंतर गाजर घातलेत. गाजर देखील कडकच असतात, क्रंचीच पाहिजे ते, पण बीन्स घातल्यानंतर गाजर घातले आणि त्याच्यानंतर पाथीचा जो कांदा असतो मोठा मोठा तो कापून घातलेला आहे. तो चांगला मिक्स करून परतून ठेवला, पसरवून ठेवायचा. त्याच्यानंतर घातली शिमला मिरची, एक शिमला मिरची बारीक कापून घातली. शिमला मिरचीला असंच पसरवून ठेवलेलं आहे, तिला मिक्स केलं नाही कारण खाली जे बीन्स आणि गाजर आहेत ते शिजले जातील. शिमला मिरचीवरती कोबी घालून घेतला, कोबी देखील चांगला बारीक कापून घेतलेला आहे. आता कोबी आणि शिमला मिरची चांगले मिक्स करून घेतले. आत्तापर्यंत खाली असलेले बीन्स आणि गाजर देखील क्रंची झाले, चांगले थोडे फ्राय झालेले आहेत. ते सर्व मिक्स केलं. याच्यामध्ये कांदापात देखील घालून ती मिक्स केली आणि आता एक चमचाभर शेजवान चटणी घातली, ती आपण जी घरीच बनवलेली आहे, व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर शेजवान चटणी चांगली मिक्स केली, भाज्या चांगल्या सत्तर टक्के शिजलेल्या आहेत, क्रंचीज भाज्या हव्या असतात फ्राईड राईसमध्ये. तर याच्यामध्ये एक चमचा डार्क सोया सॉस आणि एक चमचा व्हिनेगर घातलं. आता भाज्या जास्त शिजू नयेत म्हणून झटपट मिक्स करून घेतलं. आणि हा आहे राईस, बासमती राईस मी अगोदरच उकडून ठेवला होता. फ्राईड राईस करायचा म्हणजे भात अगोदरच बॉईल करून घ्यायचा. आता मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पूर्ण भाताचा विचार करून. एक छोटा चमचा तूप घातलं आणि आता याला झटपट अलगदपणे म्हणजे भाताचा बारीक बारीक तुकडे होऊ नये त्या पद्धतीने चांगलं मिक्स करून घेतलं. चला, शेजवान फ्राईड राईस आपला तयार आहे. अजून थोडं गार्निशिंगसाठी कांदा पात आणि इथे मी किसून घेतलेलं गाजर घातलेलं आहे, कारण गाजर आता इथे कच्चंच घालण्यापेक्षा कच्चं देखील घातलेलं आहे, थोडं बारीक बारीक फोडी करून, आणि किसलेलं देखील घातलेलं आहे. आता हे असंच वरती ठेवण्यापेक्षा देखील आपण गार्निशिंग केलेलं ते देखील कांदा पात आणि किसलेलं गाजर याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे पहा, मस्त असा शेजवान फ्राईड राईस आपला तयार झालेला आहे. चवीला अतिशय छान लागतो आणि मस्त झटपट तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. थंडीचे दिवस आहेत, गुलाबी थंडी, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालायलाच पाहिजे. थंडीमध्ये भरपूर भूक लागते आणि तब्येतीला देखील थंडी खूप चांगली आहे. नक्की सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. Thank you very much.